Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची kolhapuraत येत्या रविवारी जाहीर सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची kolhapuraत येत्या रविवारी दिनांक 28 रोजी जाहीर सभा होणार आहे. तपोवन मैदानात होणाऱ्या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह केंद्र व राज्य सरकारमधील इतर मंत्री उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. loksabha निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे मतदान झाल्यानंतर आता maharashtraतील ज्या loksabha मतदारसंघात दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे त्या ठिकाणी महायुतीने लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली आहे. kolhapur जिल्ह्यातील दोन्ही loksabha मतदारसंघाच्या निवडणुका तिसऱ्या टप्प्यात पार पडणार आहेत. kolhapur loksabha महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक आणि hatkangle loksabha मतदारसंघ महायुतीचे शिवसेना उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान मोदी यांची जाहीर सभा होणार आहे, असेही क्षीरसागर यांनी पत्रकात म्हटले आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.